संविधानाने आदिवासींना दिलेल्या आरक्षणामध्ये बंजारा धनकर समाजाचा समावेश करू नये या प्रमुख मागणीसह इतर पंचवीस मागण्यांसाठी त्र्यंबकेश्वर तालुका सकल आदिवासी समाजाच्या वतीनं आज भव्य पूल मोर्चाचे आयोजन करण्यात आले दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास उपबाजार समिती कार्यालयापासून मोर्चाला प्रारंभ करण्यात आला पोलीस स्टेशन नगर परिषद कार्यालय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक छत्रपती शिवाजी महाराज चौक त्र्यंबकेश्वर मंदिर चौक मेन रोड कुशावर्त चौक गल्ली पाटील गल्ली एस टी मार्गे पुनश्च डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात मोर्चा विसर्जित करण्यात आला या दरम्यान प्रमुख मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले आदिवासी समाजाच्या विविध घोषणांनी परिसर दनानून गेला आदिवासी समाजाच्या क्रांतिकारकांचे फोटो विविध मागणींचे असंख्य फलक नागरिकांचे लक्ष वेधून घेत होते प्रत्येकाने खांद्यावर आदिवासींचे गौरवपूर्ण उपरणे आणि डोक्यावर जय आदिवासी जय जोहार छापलेल्या टोप्या डोक्यावर घातल्या होत्या आदिवासी भगिनींची संख्या लक्षणीय होती मोर्चामध्ये जवळपास एक हजार आदिवासी सामील झाले होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात मोर्चा विसर्जित करण्यात आल्यानंतर मार्गदर्शनपर सभा घेण्यात आली यावेळी इगतपुरी विधानसभेचे माजी आमदार शिवराम झोले विक्रमगडचे माजी आमदार सुनील भुसारा आमदार हिरामन खोसकर आणि त्यांचे पुत्र वामन खोसकर नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपाध्यक्ष विनायक माळेकर माजी नगरसेवक सागरूचे यशवंत भोये पेगलवाडी त्र्यंबकचे सरपंच विलास आचारी एल्गार कष्टकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भगवान मध्ये अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे संस्थापक अध्यक्ष लकी जाधव कोपरगाव एकलव्य संघटनेचे शिवाजीराव ढवळे देवा पाटाणे अशोक बागुल हर्सुलच्या भारती पवार आदींनी मार्गदर्शन मनोगत व्यक्त केले त्यानंतर शिष्टमंडळाच्या वतीनं तहसीलदार गणेश जाधव यांनी विविध मागण्यांचे निवेदन देण्यात अत्यंत चुकीची आहे मराठा व्हॅजिटल हैदराबाद मध्ये पंधरा समजा उल्लेख हा जातीमध्ये आहे आणि आपला समाज समजण त्यामुळे त्यांची मागणी तुम्ही आहे हे त्या सगळ्यांना सांगावं लागेल मी सातत्याने समाजदामध्ये रस्त्यावर लढाईमध्ये मागच्या काळामध्ये सुद्धा कोटा का निघालेल्या आधी सर्वांना सांगितलं होतं की धनगर समाज कुठलेही निकष पंजाब समाज आपले निकष पूर्ण करत नाही असा निकाल महाराष्ट्र तसा निकाल दिला आहे सुप्रीम कोर्टाने सुद्धा निकाल आपल्याला बाजूने दिलेला आहे आणि असा सुद्धा काही धरण अगदी काही समाज केअर या आपल्या यावेळी पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी सहकाऱ्याने मोठा बंदोबस्त ठेवला होता मोर्चा शांततेत पार पाडल्याबद्दल बिरसा मुकणे बाळासाहेब तळपाडे जगदीश फसाळे अक्षय नारळे आदींनी सगळ्यांचे आभार मानले एन सी न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे त्र्यंबकेश्वर